बघितलं का मित्रांनो, नमस्कार. तर इथं पोराने काय केलंय बघितलं का? हा बघा, अयो पिल्याने हा का, ए काय केलं, तांब्यातच पाय घातलाय बघितलं का? आता कसं काढायचा आणि काय करायचं आता र बाबू?
रडतंय काय?
हा?
मोबाईल घेऊन आला लगेच.
ही कर त्याला.
थांबा, याला बसा इथं.
आता असला आगा उद्या तुम्हाला कोणी करायला सांगितलं ते? हा, तांब्यात पाय घालत्यात आणि काय आग आधी तर पाय तांब्यातला पाय काढायचं बघ.
ते जेवण केलं इथं
थांब. हा?
पिलू कसं निघायचा?
काय आता मोठा अवघडच आहे की खेळला काही. हा.
नाही निघत बाय. पाडतो.
कड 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 कड.
पाय बघा डोळं
काय गडे डोळं गच भरल्यात आहे म्हणजे त्याला कोणी तांब्यात पाय घालत्यात वयला का येड्यावणी?
मी सहज मांडला तांब्या.
थांबा, आता काय मोठा अवघडच खेळ आहे गडे.
हा.
बे बाबा.
हा, काढा तुम्ही, थांबाय.
कड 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 काढ बाबा कड. बघितलं का हे असला आगा उद्या काहीतरी चलत चलत आता हा का इथं सगळी भांडे मांडले ती इथंच आता निघला का? हिथंच बेळ ही खातोय आणि हिथंच तुम्हाला सांगतो सायकल खेळतोय हा का सायकल बी हिथंच आहे.
कशाला घेतलं होतं तांब्या?
आणि चलत चलत तांब्यात पाय घातलाय, चलत चलत तांब्यात.
तांब्या कशाला घातला होता?
बरं मुंडक्यात काय घाल नको म्हणजे बाद झालं बाबा. तू आगा उद्या काय करू नको बाबा. हे चकूचा ड्रेस घातलाय वायला तो करतोय काय वायला, त्याला तेल लावलं नाही काय नाही कोमल सकाळ धरणं तसाच आहे या. सर उठ.
लावलं होतं. आता बसले की.
उठ की मला तळवड शिवायचा आहे बाबा, ती संध्याकाळी द्यायचा या. तळवड शिवायचा मला संध्याकाळी द्यायचा आहे, उठ. तुझं ध्यान नाही वय पण हिथल्या हिथं दळण करतीये ना, तुला कळत नाही वय?
आता ते तिकडं तोंड करून बसल्या काय दळण करते?
तिकडे तोंड करून बसल्यावर आणि काय तवा लागली सांगायला. सरकी पोराला का मुंगी आल्या पायाला?
आताच बसलं नाही पोरगं तर लगे मुगे आल्या.
हा?
हा?
पण तुझं ध्यान द्यायचं काम आहे कोमल, तांब्या घालतय पायात पोर. हा कळत नाही होय तुला? इथं काय झालंय तुला?
पोळले.
काय हिथं म्हणा, इकडं कुठं बघतीय?
मग मी हिथंच बघते की, दुसरीकडे बघते बाई.
येडफीड लागलं काय की तुला? ए पोरा, हा का सकाळी गाडी आणली तवर गाडीचा इदूस करून टाकला. बारक्याच आणली, मोठ्या तर गाड्या काय ठोयनाच आहे. बारकी आणली तवर हा का खुळखुळा केला, एक चाक मोडून टाकलं. सकाळ धरणं चाक बसव चाक बसव म्हणून महाग लागून गेलाय.
कुणी आणली पिपी?
नानानी.
हे कुणी मोडलं?
ए नरड दाबतो काय?
कुणी मोडलं हे?
सरकी उठकी, आईच्या मांडीवर बस, आईच्या मांडीवर बस. अय्यो. हो हा का पिपी पी बघितली का? हे असली पिपी आणली होती, त्याने सगळं धान्याचं इदोस करून टाकला.
हे तांब्या धर तुला.
इथं तर मला तर इथं तर ते बेंडाला सगळी म्हणायला लागले इथं काय झालं आणि काय झालंय काय, कोणी बुकी घातली आणि दिसायला लागले. हा?
मुकी घातल्याने दिसायला लागलं.
पोराला ध्यान ठेव बाबा, हे घालतंय मुंडकन फिंडकन कशात बी पायन फियन तांब्यात असतोय पाहिजे नाही ते. हा.
तुम्ही घातला होता का ताब्यात पाय?
कोणी?
तुम्ही?
म्या होय? मी नाही बाबा असं काय केलं.
नाही व्हय.
हा.
मग आता मला माहिती आहे का हे पोरग तांब्यात पाय घालायचंय म्हणून? हा.
पण तू जवळ आहे कोमल, तुला काम नाही का तुझं ध्यान द्यायचं? तांब्यात काय पाय घालतंय का काय करतंय बघायचं. हा, शहाणपणाच करते, बघ नको तसलं. घाल पाय, पाय घालत्यात, घाल. काय का तू एक पोरला का अन काय.
असं ना, दोघं उठा, मला दळण करायचंय, नाही का तिकडं.
पिपी बसव त्याची.
कुठं बसवायची, कशी बसवायची ती?
तिथं बसव, तुला कळत नाही होय. मागणं बसव की आधी.
हा, कळलं.
कळलं होय? तर म्हणलं कसं कळायचं आणि कसं काय व्हायचं.
आता ही नाही चाक बसत पिलं ह्याला. कुठं बचाव?
तो ती कोंबडी अंड घालायला हाका मारते तुला.
मग काय तरी येड्याने बोलत जाणार का?
कोंबडी अंड घाला हाका मारते ती, हा, ते वरडती ती न.
मग मी काय करू वरडती तर?
ते अंड कुठं घालते बघ ती, जा जा की.
माझ्याचं तेवढं काम करून यायचा कुठं पण गेलं.
नाही, मला इथं तळवड शिवायचा, माझा तळवड शिवाय ह्या काय इथं तळवड शिवायचं काम चालू आहे हा.
मग मला पण दळण करायचंय.
बघितलं का? तवर पोराने काहीतरी उद्या केला, घातला त्यात पाय तांब्यात. बचाव, कळत नाही काय तुला? हा.
नाही बसत ती, मोडलंय. नानाले काय काम नाही, मला दळण करायचं सर.
हा, काम नाही काय मला नाही येत बसवायला.
मजा.
ती तोडलंय ते सगळं, आता तुटल्यावर कसं बसायचं? ती बसतच नाही ती. बरं, काल कस काय देव देव झाला काय सांगितलं नाही तर युट्यूब फॅमिलीला.
चांगलं झालं की देव.
हा.
देव देव, आता देव देवच करत राहायचंय बाबा.
हे कर की गाणं म्हण एक.
आता कालच गाणं म्हणत होते, गाणं म्हण.
आता कोणतं म्हणते?
मध्ये ना आधीच. अरे
हे तर आली कमेंट आल्यात, केशव दादा कवा तरी गाणं म्हणायला सांगत जावं कोमल ताईला.
खरंच का?
होय म्हण.
मग आता उद्या छानपैकी पाठ करते मग. आताच कुठं म्हणून लगेच. अरे पोळ्या दुखते की हात लावल्या मग.
हा? काय झालं? कुणाला कुणाला पोळली? अयो. हा.
परत म्हणू आता नाही.
काय गडे मग अवघडच खेळ आहे गडे. हाण नको बाबा, सर माग तिकडे.
शर्ट टाकते ना, हाणतोय.
पाणी आणि प्यायला जा, पाणी आणि प्यायला कोमल गार आण.
आणते आणते. आणते.
टाकलंय कुठे टाकलंय? नाही बसत ती.
पोर काहीतरी आगा उद्या करतंय. ह्या काही तळवट शिवायचं चालू आहे काम. 36 पिशाचा तळवट आहे. तळवट घेतो शिवून, म्हणजे आपलं बिनकुरीत झालं. कार्तिकीने सामान आज कार्तिकीच्या शाळेत भेळ बनवायचं नियोजन केलंय. कार्तिकीने सामान घेऊन गेली घरनं बरंच काही. पिल्याला पण भेळ घेऊन आलती घरी. ए बतव, इथं तळवट शिवतोय मी, इथंच इथल्या इथं तळवट शिवतोय. आणि पोरांनी खाली ताका तिथं तांब्यात घातलाय पाय कुशलच. हा, घरी कोण असतंय नसतंय पोरा, पोरी असल्यावर काय करायचं? पोरींना काय तांब्यातला पाय निघला असता काय लवकर? हा, निघला असता का लवकर? आणि मला पाणी आणायचं सोडून ही मला पाणी प्रत्येक वेळेने बरं का, मला पाणी आणायचं म्हणलं की स्वतःच पिती. इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये की. आता का नाक दाबत गेली तिकडं, हसत तोंड दाबत. हा, पाणी मी प्रत्येक वेळेस सांगतो मला पाणी दे बरं का. जेवायच्या टायमाला असून द्या किंवा कुठलीही गोष्ट असून द्या, पहिलं पाणी हे पिणार मग मला देणार.
मग आता तांब्यात पाणी घेतल्यावर पिऊ वाटल्या मग काय करायचं?
मग माझ्या मला आणलं पाणी तुझी काय प्यायची गरज आहे का?
पण मला पिऊ वाटल्या मग काय करायचं?
तिकडंच प्यायचं नाही यायचं. मला हिथं आणून माझ्या देखत आणून मग मला द्यायचं सोडून स्वतः पाणी पित बसती. असं अरे तुझी मर्जी तुझी मर्जी असं नका, पण पाहुणरावळे आल्यावर तर असं काय करू नको.
माझी मर्जी, माझी मर्जी.
नाही तर पाहुणरावळे यायचं, पाहुण्या पैसे पाणी तांब्या घेऊन जायची आणि बसायची त्यांच्या देखतच पेतन, मग द्यायची त्यांना.
तेवढी अक्कल आहे मला.
असं काय करू नको.
हा, तेवढं कळतं, नका शिकू.
काय
काय
अगं चुकून करची फिरची हो सत्य.
लाईट आली.
लाईट आली सत्य या सत्य. आता कसा चेहरा हिरमलला बघितलं का? चिपट किती काय मला काय मित्रांनो लय अवघड आहे खेळ, कसं व्हायचं आणि काय ते.
अयो, कसं व्हायचं, कसं व्हायचं? काम केल्यावर काय नाही होत.
हित बघ मला काय झालं या
ते बॉक्सिंग चॅम्पियन मध्ये अवॉर्ड भेटलाय आपल्याला.
आवड.
अवॉर्ड
मित्रांनो असून द्या, सर्वांच्या खूप छान कमेंट आहेत.
काय
वाईट वागत्या कमेंट करू नका. एक वाईट कमेंट आलती, कोण होता माट्या काय माहिती ती, पण ती कमेंट मी तुम्हाला सांगतो कोणी काही जणांनी वाचली असेल बरं का, पण मी डिलीट मारून टाकली आणि नकोच म्हणलं ती ठेवायलाच नको.
आलते?
लय बेकार कमेंट होते.
काय काय करतो?
कोमलला दावली होती मी, आहे का नाही ग? ए तुला दावली होती का नाही?
हा, दाखवलेली.
हां, काहीतरी बाह्या नाव आहे बाह्या त्याचं. असून द्या म्हणलं, जाऊन द्या. पाची बोटं सारखी नसते ती, त्याच्यामुळं काय एवढं डोक्यात घ्यायची गरज नाही.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
तुला विचारतोय.
मग मग मी सांगते की बरोबर आहे मग.
इकडे या की.
हिथंच आहे की. काय नुसतं येड्याचा बाजार बघा.
पाणी दे मला प्यायला. तिकडे ठेवून ठेवून ठेवलंय दोन कासावर.
ठेवून ठेवून ठेवलंय? कुठे ठेवलंय?
तिकडे ठेवलंय दोन कोसावर. तर असून द्या मित्रांनो, या पाणी प्यायला.
या पाणी प्यायला.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि तुम्ही सपोर्ट करताही पण त्यात मी आभारी आहे. आणि बाय.
बाय.
नीट.
कसं नीट? हा.
तर असं नाही मित्रांनो, चला.